मित्रांनो, तुम्ही माझ्या पाहू शकता मागं जगन्नाथपुरी हे विश्वप्रसिद्ध मंदिर आहे आणि यावरती जे सूर्य आहेत ते सूर्य तुम्ही कोणत्याही साईडनं पाहिला तर गोलच दिसतंय. आणि त्यानंतर जे झेंडा या मंदिरावरचा जे झेंडा आहे ते वाऱ्याच्या उलट्या दिशेनं फडकतंय. ही कमालीची गोष्ट आहे. आणि आमचं दर्शन झालेलं आहे जगन्नाथपुरीचं. दर्शन करून आता आम्ही बाहेर निघालो, काही खरेदी केली आणि खरेदी करून आता बसकडे निघालो. जगन्नाथपुरी हे मंदिर मधून पाहण्यासारखं आहे, बाहेरून एवढं आकर्षक आहे तर मधून पण एकदम भारी आहे, बघण्यासारखं आहे. पण प्रत्येक मंदिरामध्ये जेवढे मोठे मंदिर आहे, तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणलं मी, जेवढे मोठे मंदिर आहेत त्या सगळ्यामध्ये मोबाईल घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. आणि त्याच्यामुळे मंदिराच्या मधला कसलाही व्हिडिओ काढता येणार, मंदिराच्या बाहेरूनच काहीतरी बोलावं लागायला आणि बाहेरूनच काहीतरी व्हिडिओ काढावा लागायला, कारण मध्ये जाऊन काही करताच येईना, कारण मध्ये परवानगीच नाही आहे. स्मार्ट वॉच घेऊन जाण्यासाठी सुद्धा परवानगी नाही आहे. एवढी एवढी कडी सुरक्षा आहे इथं. तुम्ही कधी पण जगन्नाथपुरीला आले, कारण हे एक चार धामापैकी एक धाम आहे जगन्नाथपुरी. हे जर तुम्ही केलं तर लोक म्हणतात की माणसाला जे आहे, माणसाच्या आत्म्याला शांती मिळते. तर तुम्ही पण कधीतरी या जगन्नाथपुरीला आणि जगन्नाथपुरी पहा. आता जगन्नाथपुरी हे आमचं लास्ट स्थान आहे, ज्या ठिकाणी आम्ही जेवढे देवस्थान केले त्यांच्यापैकी हे लास्ट स्थान आहे. याच्यानंतर तुम्हाला आता दोन महिन्यानंतर कधी व्हिडिओ बघायला भेटेल, कारण कोणत्या देवस्थानावरचा, कारण तोपर्यंत कोणताही व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार नाही. मित्रांनो, जगन्नाथपुरीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो समुद्र किनाऱ्यावर, बंगालच्या उपसागरापाशी. आणि या सागरावर येऊन उंटाची जे सवारी आहे ते आम्ही करत आहोत. इथं उंटाची सवारी शंभर रुपयाला आहे. जर कोणाला करायची असेल, लहान मुलगा असेल तर पन्नास रुपये, आणि कोणी माझ्यासारखा अठरा वर्षाच्या वरचा माणूस असेल कोणी तर शंभर रुपये. तुम्ही पाहू शकता मागं समुद्र आहे. आणि जीवनामध्ये पहिल्यांदा मी सुद्धा उंटाची सवारी केली. हे घोड्यापेक्षा थोडी रिस्कीच आहे, कारण घोड्याला बसलो होतो मी ते जरा सोपं होतं, पण हे जरा डगडग डगडग हलालंय, मागं पुढं मागं पुढं उंटानं पाऊल टाकलं की मागं पुढं व्हायलंय. कलकत्त्यामध्ये आम्ही गंगासागर जे पाहिला होता त्याच्यापेक्षाही बेस्ट व्ह्यू व्ह्यू आहे या समुद्रावरला, कारण उंटावर बसण्याचा अलगच मजा आहे, बसून मजा आहे फक्त. समुद्र तुम्ही पाहू शकता आणि इथं किती जण, भरपूर जण आले समुद्र पाहण्यासाठी. काही जण आंघोळ करत आहेत समुद्रात मध्ये, पोहत आहेत. हे पूर्ण सीन आहे जगन्नाथपुरीचा आणि जगन्नाथपुरी देवस्थान समुद्राच्या जवळच आहे.
तुम्ही पण उंटावरती या, कधी येऊन बसा, मजा घ्या. चला आता उंटावरून उतरायचे खाली. मित्रांनो, जगन्नाथपुरीच्या बीचवर आलो आम्ही. बीचवर खूप पब्लिक आहे. त्या ठिकाणी गंगासागरला भरपूर कमी पब्लिक होती, पण इथं भरपूर पब्लिक आहे आणि पाण्याचा खरा मजा इथे आलाय. ते दोन चिल्ले पिल्ले आमच्या प्रवासमधले चिल्ले पिल्ले भरपूर मजा घ्यायला. लाटा इथं खूप छान आहे, पाणी पण खूप छान आहे. तुम्ही पाहू शकता पाणी मस्त एकदम नंबर एक नजारा आहे. इथं गार गार वारे सुटलेत, भरपूर जण आंघोळ करलेत, समुद्राचा मजा घ्यायला. मी त्या दिवशी आंघोळ केली होती समुद्रामध्ये, पूर्ण रेती गेली माझ्या चड्डीमध्ये, अंगावर, आणि दोन तीन दिवस रेतीच निघाली नाही. त्याच्यामुळे मी आता ठरवलं आज मी पाण्यात बिलकुल जाणार नाही, पाण्याच्या बाहेरूनच फक्त व्हिडिओ घेणार, कारण पाण्यामध्ये जाण्यास काही मजाच नाही. ती रेती एकदा जर गेली पाण्या पॅन्टीमध्ये, शर्टमध्ये, बनेलमध्ये दोन दोन दिवस रेतीच निघणार झाली. त्याच्यामुळे समुद्रामध्ये जायचंच नाही आज, असं मी ठरवलंय. फक्त पाणी आलं तर फक्त पाण्याचा मजा घ्यायचा, कारण एक एक लाट जशी जशी यायला इकडे कडला तसं तसा जास्त मजा यायला. पाहू शकता तुम्ही, मजा आलाय, कारण लाटाचा मजा आहे. पाणी वापस घेऊन चाललंय हे पाणी. गंगासागरमधलं जे पाणी आहे ते ऑटोमॅटिक माणसाला बाहेर फेकू लागलं, पण यामध्ये असं होत नाहीये. हे पाणी पूर्णपणे बाहेर आल्यानंतर ऑटोमॅटिक पुन्हा मध्ये घेऊन चाललंय माणसाला, परत वडत वडत घेऊन चाललंय, वापस घेऊन चाललंय माणसाला मध्ये पाण्यामध्ये. आणि इथे एक जण पेशंट पण होता, जेणेकरून पाण्यामध्ये मध्ये मध्ये गेला आणि मध्ये जाऊन बुडाला पण, त्याला इथं बाहेर आणून पालथ्या टाकलं होतं कोणीतरी, कारण पाणी इथं जोरात यायलंय बाहेर आणि तेवढ्याच जोरानं मध्ये घेऊन चाललंय माणसाला. तर हा होता जगन्नाथपुरीचा बीच म्हणू शकतो आपण, कारण या बीचवरती पब्लिक भरपूर आहे, पब्लिकची कमी नाही इथं. तर काही माणसं येडे का नाही समुद्रावरची <laughs> रेती भरून घेऊन चालले. समुद्राची रेती कुठे गेला? बीच आहे ही कुठली, गंगा नाही आहे.
कट कर तिकडून, कट कर.
काय बी करू नका.
पुन्हा माहिती तुला काय होत.
चला मित्रांनो, हा ब्लॉग इथं संपवतो. Bye bye.